हा कार्यक्रम जॉयस मेयर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
आपण स्वतःला गरजेपेक्षा तगडं समजतो. आपल्या योग्यतेपेक्षा स्वतःला अधिक समजू नका. आत्मा उत्सुक आहे पण देह अशक्त आहे. मी आहे जॉयस मायर आणि मला खात्री आहे की देव तुमच्या वेदना दूर करेल. आजच्या माझ्या संदेशाचं शीर्षक आहे, मलिन न होता तुम्ही मातीत खेळू शकत नाही. मला ते आवडतं, मलिन न होता तुम्ही मातीत खेळूच शकत नाही. मला वाटतं आपली नैतिकता घसरत चालली आहे आणि कधी कधी आपण अशा काही अशा काही गोष्टी करतो ज्यांना मी मी स्वीकारण्यायोग्य स्वीकारण्यायोग्य पाप असं म्हणते. आपल्याला असं वाटतं की ठीक आहे ना, पण देवाच्या दृष्टीने ते ठीक नसतं. आपण शुद्ध व्हायची गरज आहे. आपण देवाचे देवाच्या बाबतीत आदरयुक्त भय बाळगण्याची गरज आहे. आणि बघा, आज जगात बरंच काही चुकीचं होत आहे कारण लोकांना देवाची भीतीच राहिलेली नाही. आपण हेच अधिक शिकलोय की देव हा आपला मित्र आहे, पण आपण या सत्याकडे पाठ फिरवतो की तो जे काही बोलतो तेच तो करतो आणि त्याच्या इच्छेनुसार आपण वागलो नाही तर आपल्याला आपल्याला भोगावं लागतंच. आणि बघा, देवाने आपल्यापैकी प्रत्येकासाठी एक अद्भुत असं जीवन नियोजित केलंय आणि तुम्हाला ते मिळवण्यासाठी अजिबात उशीर झालेला नाही. येशू म्हणाला, जर तुम्ही माझ्यावर प्रीती करता तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. आणि बघा, जेव्हा आपण पवित्रता आणि आज्ञाधारकता आणि देवाच्या आदरयुक्त भयाबद्दल संदेश ऐकतो तेव्हा तेव्हा आपण उत्तेजित व्हायला हवं. आणि मी जेव्हा माझी पहिली सिरीज लिहिली, देवाबरोबरची माझी वाटचाल, मी गर्वावर लिहिण्याचा प्रयत्न केला असता तर माझी पुस्तकं विकली गेली असती. कोणालाही ते विकत घ्यायचं नसतं. तरीही गर्व ही आपली सगळ्यात मोठी समस्या आज आहे आणि आपल्याला असं वाटतं की ठीक आहे ना. बायबलचा मुख्य संदेश आहे प्रीती, आणि मी प्रेमाची क्रांती नावाचं पुस्तक लिहिलं जे इतर पुस्तकांच्या तुलनेत कमी विकलं गेलं आहो. ते विकलंच गेलं नाही. का? कारण कारण लोकांना वाटतच नाही की त्यांना त्याची गरज आहे. त्याऐवजी तुम्ही जर समजा समजा पुस्तक लिहिलं तर एका रात्री दहा लाख कसे कमवायचे, तर सगळेजण धावतील ते घेण्यासाठी. आणि शेवटच्या काळावरची पुस्तकंही जास्तीत जास्त विकली जातात कारण लोकांना त्याची आवड आहे. पण आता मी एक पुस्तक लिहिणार आहे जे तुम्हाला शेवटच्या काळासाठी तयार व्हायला मदत करेल. आमेन.
म्हणून हुशार व्हा आणि अशा गोष्टी विकत घ्या ज्या तुम्हाला देवामध्ये वाढण्यासाठी आणि परिपक्व होण्यासाठी मदत करतील. चला त्यापैकी काहींबद्दल बोलूया ज्याला मी स्वीकारण्यायोग्य पाप असं म्हणते, जरी ते स्वीकार्य नसलं तरी. देव दोष देतो अशा गोष्टी आपण आपण सातत्याने करत असतो. त्या आपल्यासाठी स्वीकार्य बनतात, पण त्या देवासाठी स्वीकार्य नसतात. चला फक्त त्याला गप्पा टप्पा किंवा गॉसिपिंग म्हणूया. मी सावकाश सांगते जरा. आपण त्याचा फार विचार करत नाही, तरीही त्यामुळे आपल्या आपल्या जीवनात समस्या निर्माण होतेच. आणि इतर लोकांचा न्याय कसा करायचा? कधीही न मिटणारा, संपणारा राग. बायबल म्हणतं की तुम्ही रागात असताना सूर्य मावळू नये. मी नेहमी म्हणते की मला राग आला तर सकाळीच सकाळीच यावा, म्हणजे त्यावर मात करण्यासाठी दिवस असतो माझ्याकडे अख्खा. निजायच्या वेळी राग आला तर त्यावर मात करण्यासाठी थोडाच वेळ उरतो माझ्याकडे. पण बघा, तुम्ही जे विचार घेऊन झोपायला जाता त्याच विचारांनी उठता. आपण इफिसकरांस चार किती गंभीरपणे घेतो ते बघूया, जे म्हणतं तुम्ही रागात असताना सूर्य मावळू देऊ नका, सैतानाला तुमच्या आयुष्यात अशी कुठलीही जागा देऊ नका. आणि बघा, एक सांगू तुम्हाला, सैतान हा सैतान हा टपूनच बसलेला आहे. पहिले पेत्र अध्याय पाच वचन आठ म्हणतं, तो गरजणाऱ्या सिंहासारखा कुणाला गिळावे हे शोधत फिरतो. सिंह कोण आहे आपल्याला माहिती आहे, पण तो सिंहासारखा फिरतो, भयंकर भुकेने गर्जना करत असतो की कुणाला गिळंकृत करावं. बघा, त्याच्यासाठी दार उघडून त्याला आत बोलवू नका. जेव्हा तो तुमचा दरवाजा ठोठावतो तेव्हा त्याला आत येण्याची मोकळीक देऊ नका. तक्रारीविषयी काय? हम्म बघा, देवाकडे आपण आपल्या मागण्या मागतो आणि त्या आपल्याला मिळाल्या की आपण त्याची काळजी घ्यावी लागते म्हणून तक्रार करतो. <laughs> तुम्ही म्हणाल, ठीक आहे जॉयस, तक्रार करणं पाप नाही. नाही नाही, खरं तर ते आहेच. पहिले थेसलनीकरांस अध्याय पाच म्हणतं, सर्व गोष्टींमध्ये सर्वदा उपकार स्मरण करा अशी देवाची इच्छा आहे, सर्व गोष्टींमध्ये. आणि पहिले करिंथ दहामध्ये बरीच वचनं आहेत जी आपल्याला इस्रायली लोकांची आठवण करून देतात, जेव्हा ते कुरकुर आणि तक्रार करत होते आणि देवाने शेवटी छावणीत सर्प पाठवले आणि तेवीस हजार लोक एकाच दिवशी मरण मरण पावले. आणि पहिल्या करिंथात असं म्हटलंय असं म्हटलंय की येथे लिहिले आहे म्हणून त्यांनी जी चूक केली तीच आम्ही करत नाही. फक्त कुरकुर करणं. बघा, आपण देवाला सांगतो की आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, पण त्यानंतर आपण किरकोळ किरकोळ गोष्टींसाठी तक्रार करत असतो. मी गेल्या आठवड्यात चर्चच्या पहिल्या तीनशे वर्षांच्या सुरुवातीच्या विश्वासणाऱ्यांविषयी एक माहितीपट पाहिला आणि मग मी एका विशिष्ट माणसाबद्दल आणखी एक पाहिला. त्याचं नाव होतं रिचर्ड वर्मब्रांड. तुम्ही त्याची कथा वाचली असेल. आणि रशियामध्ये साम्य साम्यवादाच्या काळात तुरुंगात त्याला भयंकर त्रास त्रास सहन करावा लागला, कारण तो सुवार्तेचा प्रचार थांबवत नव्हता. आणि जेव्हा मी मी पाहिलं की सुरुवातीच्या विश्वासणाऱ्यांनी त्याचा विश्वास सोडण्यास कसा नकार दिला, तेव्हा मला वाटलं आपल्याला या त्रासाची झलकसुद्धा माहीत नाही आहे. आपल्याला एसीमधून तासभर बाहेर पडल्यानंतर किती त्रास होतो असं वाटतं. आणि एक सांगू, मला वाटतं की आभारी असणं हे हे आध्यात्मिक युद्ध आहे. खरं तर आपल्याकडे जे नाही त्याचा आपण जितका विचार करतो तितका आपण दुःखी होतो, आणि आपल्याकडे काय आहे याचा आपण जितका विचार करतो तितकेच आपण कृतज्ञ असू शकतो. काही महिन्यापूर्वीच मला जाणीव झाली की ते पुन्हा पुन्हा परत येत आहेत, माझे पूर्वीचे राग रंग. तुम्हालाही असं कधी जाणवतं का सांगा मला. आणि बघा, हे असं असं की अ अ बघा, मला माहिती आहे यात बराच काळ लोटलाय आणि मला याबद्दल काहीतरी करावं लागेल, नाहीतर सैतान काही केल्या थांबणार नाही. आणि जर मी काहीच केलं नाही तर तो असेल एक अतिशय आळशी असा दिवस, असा दिवस की मी खेद करत राहीन की मी जणू काही सगळं काही गमावून बसले आहे. आणि म्हणून मी ज्या ज्या गोष्टींविषयी देवाचे आभार मानू शकते त्याबद्दल मी त्याचे आभार मानू लागले. आणि मला असं वाटायला लागलं की माझ्यात बदल घडतोय आणि माझा दिवस खूप चांगला घालवला मी. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटायला लागतं ना, तेव्हा फक्त फक्त निष्क्रिय निष्क्रिय होऊन बसू नका, त्याबद्दल काहीतरी करा. तुमच्यापैकी किती जणांनी या विचारात असेच दिवस व्यर्थ घालवलेत सांगा? तुम्हाला असं वाटायची गरज नाहीये. मी माझं बरंचसं आयुष्य स्वतःची कीव करण्यात घालवलेलं आहे. मार्क अध्याय सात वचन एकवीस ते तेवीस. आतून म्हणजे आपल्या आपल्या हृदयातून, मनुष्यांच्या हृदयातून हीन हीन स्वरूपाचे व वाईट विचार येतात. बायबलमध्ये कित्येकदा मन आणि हृदय या शब्दांची अदलाबदल केली आहे.
म्हणून तो म्हणतो, आतून, तुमच्या हृदयातून, तुमच्या मनातून दुष्ट विचार दुष्ट विचार येतात. जारकर्म, चोरी, खून, व्यभिचार. तुम्ही म्हणता ठीक आहे, मी त्या गोष्टी करत नाही. बघा, आपण ज्या गोष्टींचा विचार करतो त्याबद्दल तो बोलतोय. लोभ, अधिक संपत्ती मिळवण्याची लोभी इच्छा, दुष्टपणा आणि विध्वंसक दुष्टता, कपट, कामातूरपणा, अभद्र बोलणं, हेवा, ईर्ष्या, शिवीगाळ, वाईट बोलणं, कुप्रचार, अहंकार, देव आणि मनुष्याच्या विरुद्ध वाढलेल्या हृदयातलं पाप. हे सगळे वाईट विचार, उद्देश आणि इच्छा आतून येतात आणि ते हे सर्व वाईट विचार आतून येतात आणि ते मनुष्याला मनुष्याला अशुद्ध आणि अपवित्र अपवित्र करतात. आणि बघा, तुम्ही तुम्ही यावर विचार करावा असं मला वाटतंय. आपण दोन जीवन जगत असतो. कधी कधी लोक जे पाहतात ते एक प्रकारचं, ते वरवरचं बनावटी जीवन असतं. आणि एक सांगू का, आपण आपण रविवारी चर्चमध्ये आपल्या सगळ्या बंधू भगिनींसमोर वेगळं वागतो आणि त्यानंतर सोमवारी इतरांसमोर पूर्णतः वेगळ्या पद्धतीने वागतो. रविवारी सकाळी संत, सोमवारी सकाळी पापी. आमेन. आणि लोक लोक आपल्याला पाहून प्रभावित होतील किंवा निराश होतील हे आपल्या वागण्यावर अवलंबून असतं. पण देव आपल्या हृदयाची काळजी घेत असतो. त्याला आपल्या बाहेर काय चाललंय पेक्षा आपल्या आत काय चाललंय याची जास्त काळजी असते. आणि बघा, मी अनेक वर्ष चर्चमध्ये जाऊनही माझ्या वर्तणुकीचा माझ्या मनाशी काही संबंध असतो याची मला जराही कल्पना नव्हती. आणि बघा, मला मला कल्पनाच नव्हती की मी माझ्या स्वतःच्या विचारांवर नियंत्रण ठेवू शकतेय आणि मी चुकीचे विचार काढून टाकून चांगले विचार चांगले विचार मी निवडू शकते. आणि बघा, मला मला एका मुलीची मुलीची साक्ष मिळाली आणि ती ती माझ्या फोनमध्ये होती खरं तर, आता नाही आहे. तर त्या मुलीला तिच्या मानसोपचार तज्ज्ञाने माझं बॅटलफील्ड ऑफ the mind हे पुस्तक दिलं आणि ती म्हणाली की हे हे पुस्तक वाचून वर्षानुवर्ष असलेल्या ड्रग्ज आणि अंमली पदार्थ म्हणजे सगळ्या प्रकारच्या भयंकर गोष्टींपासून तिची सुटका झाली. आणि ती म्हणाली, पुस्तक मी वारंवार वारंवार वाचलं, मी विचार करू लागले स्वतःचा आणि माझं आयुष्य पूर्णतः बदलून गेलं. आणि आज तुम्ही तुमच्या मनाचा, तुमच्या विचारांचाही विचार करावा.
आणि मला तुम्हाला आठवण करून द्यायची आहे की जर तुम्ही यासारखं आधी काही ऐकलं नसेल तर तुम्ही काय विचार करायचा आहे ते तुम्ही नक्कीच निवडू शकता. मी पॉवर थॉट्स नावाचं पुस्तक लिहिलंय आणि लोकांना एक महिना विचार करण्यासाठी मी बारा बारा गोष्टी दिल्या आहेत, कारण कधी कधी या गोष्टींचा वारंवार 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 विचार करून त्या आपल्या जीवनाचा भाग बनतात आणि तुम्ही तुम्ही चांगल्या गोष्टींवर विचार करणं निवडू शकता. बऱ्याचदा सैतान आपल्या मनात एखादा विषारी विचार घालतो आणि तुमच्या काही लक्षात येण्याआधीच तुम्ही त्यावर चिंतन करायला लागता, पण पवित्र आत्मा तुम्हाला हे विचार चुकीचं असल्याची जाणीव करून देतो आणि तेव्हाच तुम्ही त्यापासून मुक्त होणं गरजेचं असतं. आणि तुम्ही ते कसं करू शकाल तर काहीतरी चांगला विचार करून, काहीतरी योग्य योग्य विचार करून. आणि तुम्ही जेव्हा ओळखत असलेल्या एखाद्या व्यक्तीबद्दल वाईट विचार करत असता तेव्हा तुम्ही मोठ्याने म्हणा, मी सर्वोत्कृष्टावर विश्वास ठेवणार आहे, मी सर्वोत्तम गोष्टींवर विश्वास ठेवणार आहे. किती जणांना वाटतं की तुमचं मन दिवसेंदिवस विषण्ण होत चाललेलं आहे किंवा उदास होत चाललेलं आहे? बघा, प्रत्येकासाठी हाच मार्ग आहे. रोजच मला माझ्या विचारांवर नियंत्रण ठेवायचं आहे. कधीतरी मला जाणीव होते की मी जे विचार करते ते चुकीचे आहेत. बघा, वचनाचं पुरेसं ज्ञान नसल्याने त्वरित सुटका कशी मिळवायची माहीत नसते, त्यासाठी बराच वेळ लागतो. बायबल रोमकरास अध्याय बारामध्ये असं म्हणतं की देवाची आपल्या जीवनासाठी एक चांगली योजना आहे, पण जर आपल्याला त्या योजनेचा अनुभव घ्यायचा असेल ना, त्याबद्दल कुठलाही उपदेश ऐकू नका, त्याबद्दल काही वाचू नका, फक्त स्वतःसाठी ते सिद्ध करा. आपल्या मनाचं नूतनीकरण करायला हवं आपण. आणि ते ते कसं होतं बरं? हे शिकत राहून. आणि ते एका रात्रीत होत नसतं. मी पंचेचाळीस वर्षांपासून या वचनाचा अभ्यास करते, त्यामुळे आता नक्कीच मला त्यातलं बरंच काही माहिती आहे. पण म्हणून वचनावर मनन करणं माझ्यासाठी सोपं आहे, कारण मी त्याचा अभ्यास करण्यासाठी वेळ दिलेला आहे. आणि म्हणूनच आम्ही नेहमी सांगतो, रोज काही वेळ देवाच्या वचनात घालवा. आणि आज ते करणं खूपच सोपं आहे. तुम्ही ते वाचू शकता, तुम्ही ते ऐकू शकता, तुम्ही ते तुमच्या आयपॅडवर पाहू शकता, तुम्ही तुम्ही फक्त नुसता टीव्ही लावा, हे सगळ्या ठिकाणी आहे. मला वाटतं की वचन सगळी पृथ्वी व्याप्त आहे. आणि मला फक्त एकच गोष्ट करायला आवडते, जेव्हा मी माझा मेकअप करत असते, मी माझ्या कम्प्युटरवर कुणाची तरी शिकवण ऐकत असते, मी काहीतरी शिकत असते आणि अधनमधनं मी माझाच संदेश ऐकूनही काहीतरी शिकत असते स्वतःकडूनच. स्वतःकडून शिकायलाही आवडतं मला, हो खरंच.
पण कधी कधी स्वतःच ऐकत असताना माझं असं होतं की अरे बापरे, मी हे बोलायला नको होतं, मी हे असं बोलायला नको होतं, अरे देवा काय सांगू. पण मी तुम्हाला माझी शिफारस करेन, कारण तुम्ही माझ्याकडून नक्कीच शिकू शिकू शकता असं मला वाटतं. मी बऱ्याच व्यावहारिक गोष्टी शिकवते ज्या तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात मदत करतील. आमेन. बघा, आपल्याकडे चांगले सुदृढ ठोस सिद्धांत असायला हवेत, पण कसं जगायचं हेही माहीत असावं, लोकांशी कसं वागायचं हेही माहीत असावं, संतुलित प्रमाणात स्वतःवर प्रेम करणं माहीत असायला हवं. संतुलित प्रमाणात म्हटलं मी, स्वतःच्या विरुद्ध जाऊ नका, पण इतर लोकांना मदत करण्याला प्राधान्य द्यायला हवं तुम्ही. आणि बघा, इतर इतर लोकांना मदत करण्यासारखा आनंद इतर कशातही नसतो. तुम्ही एकाच वेळी स्वार्थी आणि आनंदी होऊ शकत नाही, त्यात काहीही अर्थ नाही. आम्ही इतर देशातल्या लोकांसाठी सेवा कार्य करतो, मला त्यात आनंद आहे खूप. मला त्या लोकांना मदत करायला आवडतं. मी इथिओपियाला इथिओपियाला गेले होते आणि तिथली जी मुलं मी पाहिली ती अतिशय अतिशय अशक्त, कुपोषित होती. तुमचा विश्वासच बसणार नाही आणि तुम्हाला तुम्हाला ती एक गोष्ट वाटेल, पण ते सत्य आहे. मी तिथं गेले होते, मी पाहिलंय. आणि मला आठवतं, मी अशीच एके ठिकाणाहून परत आल्यावर कुणीतरी मला विचारलं, तुम्ही बाहेर का जाता, असं का करता, तुम्ही किती लोकांना खायला दिलं तरी ते उपाशीच असतात ना नेहमी. मी म्हटलं, मी आयुष्यभर एकाच व्यक्तीला मदत केली तरी मला फरक पडणार नाही, तेही करणं योग्यच असेल. मला एक प्रश्न विचारायचा आहे, जर तुम्ही उपाशी असाल आणि कुणीतरी म्हटलं की मी तुम्हाला मी तुम्हाला एक वेळचं जेवण देईन, मी तुम्हाला तेवढंच देऊ शकतो, किंवा मग तुम्ही उपाशी राहा, मला सांगा किती जणांनी एक वेळच्या जेवणाचा पर्याय निवडला असता? बघा, हा मुद्दा तसाच आहे. एक सांगू, गोष्टींकडे त्या खूप मोठ्या असल्यासारख्या पाहू नका. कोणी तुम्हाला संपूर्ण समस्या सोडवायला सांगत नाही, कोणी मला संपूर्ण समस्या सोडवायला सांगत नाही. देव आपल्यापैकी प्रत्येकाला काहीतरी थोडंसं करायला सांगतोय. जर आपण थोडं थोडंसं काही केलं तर सगळेजण मिळून काहीतरी मोठं नक्कीच करू शकतो आपण. आमेन. बऱ्याचदा आपण काय होतं की चुकीचे विचार आपण करत जातो आणि आपल्या हे लक्षातही लक्षातही येत नाही की ही एक समस्या आहे, किंवा आपल्या गावीही नसतं की चुकीचे विचार करणं हीच आपली एक मोठी समस्या आहे. आणि बघा, विस्तारित बायबल असं म्हणतं की आपण विचार, शब्द आणि कृतीने पाप करतो. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीचा विचार करता, त्याबद्दल विचार करता, विचार करता, विचार करता, काय होतं माहितीये, लवकरच तुम्हाला ते भावनिकरित्या उत्तेजित करतं आणि मग तुम्ही त्या भावनेच्या आहारी जाता आणि जे करू नये ते करून बसता. किती जण असा विचार करतात की याने मला भडकवलंय ना, आता मी याला बघूनच घेते, आणि तिथेच तुम्ही चूक करून बसता. तुम्ही वागलायत का असं? वागलायत ना? बघा काय होतं की तुम्ही ते करून बसता आणि त्याचा नंतर तुम्हाला पश्चाताप होतोच होतो. आणि बघा, आपण आपलं मन सरळ करून आपल्या बऱ्याच समस्या सोडवू शकतो. मत्तय अध्याय पाच वचन सत्तावीस अठ्ठावीस. व्यभिचार करू नको म्हणून सांगितले होते हे तुम्ही ऐकले आहे. मी तर तुम्हाला सांगतो, जो कोणी एखाद्या स्त्रीकडे कामेच्छेने पाहतो त्याने आपल्या मनात तिच्याशी व्यभिचार केलाच आहे, व्यभिचार केलाच आहे. चला आता एक एक दाखला देते. येशूने तेच केलं. तुम्ही अशा व्यक्तीशी लग्न केलं असेल जो जी व्यक्ती फार प्रेमळ नसेल, ती अशा कुटुंबात वाढली असेल की जिथे प्रेम म्हणजे काय तेच माहीत नसेल, आणि म्हणून ती व्यक्ती तुमच्यावर प्रेम करते पण ती तसं बोलून दाखवत नाही, कौतुक करत नाही, आणि तुम्हाला आणि तुम्हाला त्याचं वाईट वाटतं, कारण तुम्ही तुम्ही प्रेमळ व्यक्ती आहात, प्रेमळ वातावरणात वाढलायत आणि तुम्हाला ते हवं असतं. आणि अशा परिस्थितीत तुम्ही ती व्यक्ती तुम्हाला जे देत नाही त्या गोष्टींवर लक्ष केंद्रित न करता त्यांच्या चांगल्या गोष्टींकडे पाहायला हवं, कारण तुम्ही जर ते केलं नाहीत ना तर तुम्ही भलतंच भलतंच काहीतरी करून बसाल, तुम्हाला राग येईल. आणि मला वाटतं विश्वासणाऱ्यांसाठी ते एक स्वीकारणीय पाप आहे. आणि तेव्हाच घटस्फोट होतो जेव्हा नात्यात स्थिरता स्थिरता नसते. आणि बऱ्याचदा विवाह संपुष्टात येतो मग. आणि मी बावीस वर्षाची असताना माझा घटस्फोट झाला. माझा पती माझी फसवणूक करत होता. आपण काय विचार करतो की नाही नाही आम्ही कम्पॅटेबलच नाही आहोत, नाही मला वाटतं मी चुकीच्याच व्यक्तीशी लग्न केलेलं आहे. एक सांगू, आपण हे लक्षात ठेवायला हवं की या गोष्टींचा परिणाम होत असतो. जेव्हा देव आपल्याला जे करायला सांगत असतो ते आपण करत नाही तेव्हा त्या गोष्टी परिणाम घडवून आणतात. एखाद्या व्यक्तीत काय चूक आहे याचाच तुम्ही विचार करत राहिलात तर त्या गोष्टी नाशाकडे जातात. फक्त असं म्हणूया की तुम्ही बऱ्याच वेगवेगळ्या लोकांसोबत काम करत असता आणि एक माणूस असतो जो तुमची प्रशंसा प्रशंसा करू लागतो, तुमच्याकडे लक्ष देतो आणि तुम्हाला ते आवडतं, कारण तुम्हाला ते घरी मिळत नाही. आणि म्हणून तुम्ही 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 कामावर जाताना तुमचे केस केस छान आहेत ना, नीटनेटके कपडे घातलेत ना ते बघता, आणि मग लवकरच तो तुमच्यासाठी सकाळची कॉफी आणि बिस्किटं बिस्किट घेऊन येतो आणि तुम्हाला ते खरंच खूप आवडतं आणि तो वेळेआधीच तुम्हाला तुम्हाला जेवायला ये असं असं सांगतो. आणि आता बघा, तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही तुम्ही स्मार्ट असाल, हुशार असाल, तर तुम्हाला सुरुवातीलाच हे समजेल की हा सैतानाचा कट आहे जो तुमच्या विनाशासाठी आखला जातोय. बायबल म्हणतं, जर तुमचा डोळा तुम्हाला त्रास देतो तो काढून टाका आणि जर तुमचा हात तुम्हाला त्रास देतोय तो कापून टाका. बघा, तो खरंच आपले डोळे ओढून काढण्याविषयी, हात कापण्याविषयी बोलत नाहीये. तो म्हणतोय त्या पापाला पूर्णतः भिडा, त्या पापाशी खेळत राहू नका, तर त्याला सर्वांगाने भिडा. तर असं असं म्हणूया की समजा एक ख्रिस्ती स्त्री असेल आणि तिला तिला माहिती आहे की ती जे करते ते तिने खरं तर करू नये, पण ती ती विचार करते की थोडंसं करायला काय हरकत आहे. ती थोडा वेळ चिखलात खेळणार आहे आणि तिला तिला असं वाटतं तो चिखल तिला लागणारच नाही. पण यात काही अर्थ नाही, नाही का? कारण चिखलात खेळून तुम्हाला चिखल लागणार नाही असं होणार नाही. आमेन. तर ती ती आता खरंच मोहात पडली आहे आणि त्याने तिला लंचला ये सांगितलं. ती लंचला गेली आणि मग त्याने तिला डिनरसाठी बोलावलं आणि आता तिला घराबाहेर पडायचंय, नवऱ्याशी खोटं बोलायचंय. आणि बघा, या गोष्टी अशाच प्रगती करत जातात. सैतान छोट्याशा गोष्टीने सुरुवात करतो, छोटीशी छोटीशी छोटीशी, आणि मग त्याला इतकं छान वाटायला लागतं. आता जर ती हुशार असेल आणि तिला समजलं की या प्रलोभनाचा प्रतिकार ती करू शकणार नाही, तिने ती नोकरी सोडून शक्य तितकं दूर जायला हवं, म्हणजे ती यापासनं दूर होईल. कळतंय ना? मी सुद्धा छान छान गोष्टी सांगू शकते जशा येशू सांगत होता. बघा, हे घडतं, हे पुरुषांच्या बाबतीत घडतं, हे स्त्रियांच्या बाबतीतही घडतं. जेव्हा तुम्हाला घरात हवं ते मिळत नाही, ते शोधण्यासाठी कुठेतरी जाण्याऐवजी तुम्ही प्रार्थना करा की देवाने तुम्हाला ते द्यावं. देव कुणाचंही हृदय बदलू शकतो आणि तो तो एखाद्या व्यक्तीला तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी निवडेल जे तुमच्यासाठी चांगलं असेल आणि जो तुमचं जीवन चोरून ते संपवणार नाही. मी कल्पना कल्पना करतेय की कुणीतरी कोणीतरी आता हा संदेश ऐकतोय, कदाचित या सभागृहात, कदाचित कुणीतरी टीव्हीवरून ऐकत असेल. तुम्ही तुम्ही खरंच जर मी बनवलेल्या त्या दाखल्यातले असाल ना, तर तुम्ही तुम्ही खरोखर त्या परिस्थितीत परिस्थितीत आहात, तर देव तुमच्याशी देव तुमच्याशी बोलू पाहतोय आणि तुम्ही वळा आणि दुसऱ्या दिशेने निघून जा. कधीतरी चूक चूक आपलीही असते. आपण स्वतःला गरजेपेक्षा तगडं समजतो. आपल्या योग्यतेपेक्षा स्वतःला अधिक समजू नका. लक्षात ठेवा, आपल्याकडे आत्मा आत्मा उत्सुक आहे पण देह अशक्त आहे. आणि जर तुम्ही त्यापासून दूर गेलात तर तुम्हाला भोगावं लागेल.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.